नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सूरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, जसं की तुम्हाला माहीतच आहे की प्रत्येक व्हिडिओसोबत मी तुमच्यासोबत हजर असते आणि तुमच्यासोबत शेअर करते जबरदस्त असं कलेक्शन. कधी मी तुम्हाला पार्टीवेअर कॉन्सेप्ट दाखवते, काही वेळेस मी तुमच्यासाठी ब्रायडल कलेक्शनही घेऊन येत असते. सीझन्स अकॉर्डिंग किंवा रिक्वायरमेंट, हायली डिमांड ज्या वस्तूंची आता सध्या मार्केटमध्ये असणार आहे तेच प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मंडळी, ऑलरेडी मॅरेज सीझनचे कलेक्शन्स मी तुम्हाला दाखवून दिलेले आहेत, भरपूर व्हिडिओज एका पाठोपाठ एक आलेले आहेत आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे यशोभूमी टेक्सटाईलचं कॉटन कलेक्शन. तुम्ही पाहू शकता प्युअर कॉटन फॅब्रिक्समध्ये तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे जबरदस्त प्रिंट्स आणि कलर चार्टचे ऑप्शन्स तुम्हाला इतके सर्व अवेलेबल होणार आहे. आणि प्युअर कॉटनमध्ये पण जर तुम्हाला क्वालिटी वाईज व्हरायटी परचेस करायची असेल ना, तर PC cotton आहे, मिक्स कॉटन आहे, भागलपुरी कॉटन, जयपुरी कॉटन किंवा रियॉन किंवा सिंथेटिक कॉटन आहे आणि प्युअर कॉटन, या टाईपचे सर्व ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आणि जर डेली वेअरचं प्रिंटेड कलेक्शन घ्यायचं असेल तर ते तर अवेलेबल आहेच, पण कॉटनमध्ये पण जर तुम्हाला जेकार्ड विविंगच्या कामासोबत सिल्क टचअप सोबत व्हरायटीज पाहिजे असतील किंवा वर्क एम्ब्रॉयडरी वर्क सोबत व्हरायटीज पाहिजे असतील तर त्याही तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहेत. आणि हे सर्व आर्टिकल्स तुम्हाला इकडे अवेलेबल होतात बिलकुल मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, म्हणजे की फॅक्टरी रेटमध्ये. तसं तर आमच्याकडे प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला कॅटलॉग मिळणारच आहे, पण तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही पाहू शकता कलर कॉम्बिनेशन आणि पदरची जी डिझाईन आहे ना ती तुम्हाला याच्यात ॲज it is available होणार आहे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता जसा कॅटलॉगमध्ये डिझाईन पॅटर्न दिलेला आहे ना त्या टाईपचं रिअलमध्ये पण तुम्हाला आर्टिकल आहे ना तो अवेलेबल होणार आहे. आता कटची गोष्ट करू तर तुम्हाला माहीतच असणार आहे, कारण जर तुम्ही नेहमी आमचे व्हिडिओ पाहतात तर तुम्हाला नक्की ह्या गोष्टीची खात्री आहे की 108 ची स्टार्टिंग रेंज आमची आहे आणि त्याच्यातही तुम्हाला 630चा proper cut with blouse piece articles इथे अवेलेबल होतात. आणि हा कॉटन आर्टिकल आहे मंडळी, तर तुम्हाला लेंथही याच्यात प्रॉपर मिळणार आहे आणि तुम्ही पाहू शकता सुंदर अशी डिझाईन तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. कलर चार्ट्स वगैरेची तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे, कलर आणि फॅब्रिकच्या क्वालिटीचीही तुम्हाला इकडनं गॅरंटी जी आहे ती देण्यात येते. तर तुम्ही पाहू शकतात वन बाय वन मी तुम्हाला डिझाईन्स दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात हा नेक्स्ट आर्टिकल, नेक्स्ट कलेक्शन खूप सुंदर असा बाटिक प्रिंट मध्ये तुम्हाला व्हरायटी मिळणार आहे. पल्लू तुम्ही पाहू शकता सुंदर असं तुम्हाला अवेलेबल होतोय मंडळी. आणि मी तुम्हाला हा जो आर्टिकल आहे तोही थोडा ओपन करून दाखवते, तुम्ही पाहू शकता सुंदर असं लुक येणार आहे. आता पूर्ण साडी ओपन न करण्याचं एकच रिझन आहे मंडळी, कारण की हिला खूप फिनिशिंग वाईज पॅकिंग केलेली आहे. तर जर आपण हिला ओपन करू ना तर आमचे जे टीम मेंबर्स आहेत त्यांचं काम थोडक्यात वाढणार आहे, पण मी जस्ट एक तुम्हाला आयडिया यावी म्हणून ओपन करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकतात हा पूर्ण पल्लूचा पोर्शन असणार आहे पाहू शकता. म्हणजे की जसा कॅटलॉगच्या डिझाईन मध्ये तुम्हाला मिळणार आहे ना, सेम तोच प्रोडक्ट तुम्हाला रिअल मध्ये पण इथे अवेलेबल होणार आहे. त्याच्यात आपण म्हणतो ना 19-20चाही डिफरन्स तुम्हाला अवेलेबल होणार नाही आहे, अजिबात होणार नाही तो डिफरन्स. तर तुम्ही सुद्धा तुमच्या कस्टमर्सला या पद्धतीने दाखवू शकतात, कारण की जर तुम्ही शॉप चालवत आहात, ऑलरेडी बिझनेस करत आहात, तर तुम्हाला पण ही गोष्ट आरामात माहीत असेल की एकदा जर ही साडीची घडी मी पूर्ण ओपन केली किंवा हिला मी जर विस्कटली ना, तरी ही परत अशीच्या अशी बसणार नाही. याच्यासाठी मला भरपूर प्रयत्न करावे लागणार आहेत आणि मी कुठली प्रोफेशनल आपण म्हणतो ना फोल्डर वगैरे नाही आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला आर्टिकल पूर्ण ओपन करून दाखवू नाही शकत, बस हेच एक रिझन आहे. आणि म्हणून मी तुम्हाला कॅटलॉग प्रत्येक आर्टिकलचे प्रॉपर दाखवते आणि म्हणूनच मी तुम्हाला साडीचा पदरही दाखवला. प्रत्येक आर्टिकलमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीसही मिळणार आहे, मी ब्लाऊज पीसही दाखवून देते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता सुंदर अशा पदरची डिझाईन आहे, कलर चार्ट खूप छान दिलेला आहे याच्यात आणि तुम्ही पाहू शकता सेम टू सेम तसाच आर्टिकल तुम्हाला रिअलमध्ये पण इथे अवेलेबल होणार आहे. आता तुम्ही साडीचा एक लुक पाहू शकता, छान असा लुक आहे तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आता मी तुम्हाला ब्लाऊज पीसही दाखवूनच देते, जेणेकरून तुमच्या मनातला कुठलाही प्रश्न शिल्लक नको राहायला. मंडळी पाहू शकता छान असं ब्लाऊज पीस तुम्हाला याच्यात अवेलेबल होते आणि तोही प्रॉपर कट सोबतच तुम्हाला इकडनं मिळणार आहे. सेम टू सेम जो साडीचा फॅब्रिक आहे ना त्याच फॅब्रिकमध्ये कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत. तर तुम्हाला या पद्धतीने ब्लाऊज पीस प्रत्येक आर्टिकलमध्ये अवेलेबल होणार आहे, जो साडीच्या अशा फोल्डमध्येच असणार आहे. तुम्ही जर इथे येऊन व्हिजिट करणार ना मंडळी, तर तुम्हाला हे सर्व काही व्यवस्थित पाहता येणार आहे. आणि जर तुम्हाला पर्चेसिंग करायची आहे, तुमची ऑलरेडी शॉप आहे किंवा न्यूली बिझनेस स्टार्टअप करत आहात, पण तुमच्या एरियाचे जे कस्टमर्स आहेत त्यांना कॉटन व्हरायटीची रिक्वायरमेंट आहे किंवा डिमांड आहे तुमच्या एरियात, तर तुम्ही परचेस करू शकतात. तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट आर्टिकल, पदर याचा खूप सुंदर असा याच्यात अवेलेबल होणार आहे. प्रिंट डिझाईन तुम्ही पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन छानपैकी याच्यात यूज केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ऑल ओव्हर साडीचा लुक जो आहे ना तो खूप सुंदर असा येणार आहे. आता याच्यातही ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी अशा फोल्ड मधनं ब्लाऊज पीस आहे ना तो काढते, तुम्ही पाहू शकता खूप छान अशी प्रिंट तुम्हाला ब्लाऊज पीस मध्येही अवेलेबल होणार आहे प्रॉपर कट सोबत. तर या पद्धतीने भरपूर कलेक्शन्स आहेत कॉटन मध्ये, तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक ऑप्शन्स इथे अवेलेबल होणार आहेत आणि सोबत सोबत ना मंडळी तुम्हाला प्राइसही अगदी रिझनेबल अवेलेबल होणार आहे. किंवा मग तुम्हाला इकत प्रिंट पाहिजे, फ्लावर प्रिंट पाहिजे किंवा मग या टाईपची ट्रिग्नोमेट्रिक प्रिंट पाहिजे, तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला प्रत्येक टाईपचे ऑप्शन्स इथे अवेलेबल होतात. कलर चार्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकता हा नेक्स्ट आर्टिकल खूप सुंदर अशा कलर चार्ट सोबत मंडळी आणि प्रिंट डिझाईन सुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी प्रिंट आणि डिझाईन तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. आता आपण मार्केटमध्ये जेव्हा काम करतो ना मंडळी, टेक्स्टाईल बिझनेस जेव्हा आपण करतो ना, तर आपल्याला सर्वात अगोदर ना जी सीझन चालत असते किंवा सणावारांची जी सीझन असते त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला अपडेट करावं लागतं आपल्या दुकानातलं कलेक्शन. तर आता तर थंडी काय थोडेच दिवस आहे, जानेवारी बस नेक्स्ट मंथ, त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा गरमी सुरू होऊन जाईल. आणि गरमी स्टार्ट झाल्यानंतर डिमांड परत कुठल्या आर्टिकलची येणार आहे, कॉटन फॅब्रिक्स मधल्या आर्टिकलची किंवा सॉफ्ट सोबर टेस्टमध्ये लाईट कलर चार्टच्या आर्टिकल्सची. आणि म्हणूनच तुमच्यासोबत आज हे आर्टिकल शेअर करते, कारण कॉटनमध्ये आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर कलर ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होत आहेत किंवा मग तुम्हाला भरपूर फॅब्रिक ऑप्शन्स अवेलेबल होणार आहेत. आणि हे सर्व आर्टिकल्स तुम्हाला खूपच रिझनेबल रेटमध्ये इथे अवेलेबल होणार आहे. आता हे तुम्ही तर पाहून घेतलं, कॅमेरामध्ये मी तुम्हाला दाखवूनही दिले. कॅमेरामॅन दादाला रिक्वेस्ट करते, दादा हे आर्टिकल्स आहेत ना, ह्यांची सुद्धा डिझाईन तुम्ही एकदा झूम करून दाखवून द्या, तर जेणेकरून कस्टमर्सला एक प्रॉपर आयडिया येणार आहे की डिझाईन्स किती अवेलेबल्स आहेत. आणि सोबत सोबत ना मंडळी तुम्ही पाहू शकता इथे काही तुम्हाला या टाईपचे सुद्धा कॉन्सेप्ट अवेलेबल होतील. हे तर बस एक मी तुम्हाला एक झलक देते किंवा एक आयडिया देत आहे की कॉटन फॅब्रिकमध्ये आमच्याकडे कुठल्या प्रकारचे कलेक्शन्स इथे अवेलेबल आहेत. बाकी हे सर्व कलेक्शन्स पाहण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे, आमच्या ऑनलाईन टीमशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे आणि त्यांच्याकडनं व्हॉट्सअपवर तुम्हाला लिंक PDF मागून तिकडनं सिलेक्शन करायचं आहे. व्हिडिओ कॉलवरही सिलेक्शन करू शकतात आणि सर्वात बेस्ट उत्तम आपण म्हणतो ना ते होणार आहे जेव्हा तुम्ही इथे व्हिजिट करणार आहात. तर व्हिजिट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे. शिवाय तुम्हाला सुरतहून आमच्या शॉपपर्यंत येण्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी आमच्या कंपनीकडनं अवेलेबल होत असते, तर तुम्ही त्याचाही उपयोग करून आमच्यापर्यंत अगदी आपण म्हणतो ना इझिली पोहोचू शकतात. तर जर तुम्हाला इथे यायचं असेल, व्हिजिट करायचे असेल तर फटाफट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, इन्क्वायरी करा आणि लवकरच व्हिजिट करा. तर मंडळी आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुमच्या एरियामध्ये कुठले आर्टिकल्स जास्त डिमांडने विकले जातात आणि तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पाहायचे असतील तर तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या कमेंटच्या अनुसार आर्टिकल सोबत असणार आहे.